शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना आणि अगदी मनापासून माझ्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला, इथं तुम्ही बघू शकताय कोंबड्यात घरामध्ये, त्याच्यामुळे इतकं घाण करतात ना, दोन तीन वेळा अंगण धुवावंच लागतंय ना. आम्ही निघलो होतो तिथं ओट टाकायला, तर मिस्टरांनी गाडी वगैरे सगळी बाहेर काढली होती आणि कोंबड्यांनी खूपच घाण केलं होतं, म्हणून की नाही जरा पाईप लावून धुवून घेतला. आणि आज आमचं की नाही आमच्या गावाकडं आहे ओट, तर मी तुम्हाला की नाही आज थोडा टाईम जास्त आहे, त्याच्यामुळे ह्यांनी म्हणले आधी आपल्या जुन्या घराकडे जायचं आणि पुन्हा जे ना आपल्याला ओट टाकायला जायचं. तर तुमच्या सोबत सोबत जे आहे ना आज मी आमचं जुनं घर जे आहे ना ते शेअर करणार आहे. आणि खूप वर्षापूर्वी बांधलेलं आहे, आता जसं की बांधकाम करायला पण आले, त्याचं जरासं रिपेरिंगला पण आलेले, कारण भरपूर वीस पंचवीस माणसं असं जे काही नाही पूर्ण फॅमिली होती आमची, तेवढी त्याच्यामध्ये राहत होती. तर चला आज तुम्हाला जे ना आमची कॉलनी आमची गल्ली म्हणतात ना तशी गल्ली पण दाखवणार आहे आणि आमचं जुनं घर पण दाखवणार आहे. आणि आता सध्या आता आम्ही तिथं किरायदार ठेवलेले तर तर चला आता आलं आहे आमचं हे घर आणि आमच्या घरापुढेच हे महादेवाचं मंदिर आहे. आणि गावामध्ये आलं ना आलं की नाही सगळ्या शेजारच्या ते पहिलं राहत होतात ना ते सगळ्या जणी ताई वगैरे मावशी आहेत ना ते सगळ्या आलात का आलात का म्हणून खूप छान असं गोड बोलतात.
बरे हा.
आणि खेड्यातल्या लोकांना कशी खूप आपुलकी असती बघा. तर चला मिस्टर गेलेत पुढे गाडी घेऊन आणि मी जे आहे ना आमची शेजारीन बाई बाई तर जुन्या त्यांना बोलत तिथं उभं टाकले. आणि चला आता तुम्हाला दाखवते आमचं जुनं घर.
तर चला, हे एवढं मोठं जे जुनं घर आहे ना सगळं.
तर हे बघा, हे आहे आमचं जुनं घर आमचं खूप मोठा असा वाडा आहे. आणि पहिलं की नाही खूप असं सगळं भरलेलं राहत होतं. आणि इथं आलं की नाही अजून पण माझं पाऊल जे आहे की नाही उ घराकडे जायला उठत नाही, कारण की नाही जुन्या आठवणी खूप आहेत ह्या घरासंग.
कोणती ती आहे ना?
आणि की नाही आजूबाजूचे खेड्यातले माणसं पण इतके मयाळू असतात ना, जर तसं काही सिटीमध्ये वातावरण नसतंय.
आमचं घर आहे म्हणून व्हिडिओ काढायला मी.
आलं की नाही की जसं त्यांच्या जीवलगाचं जीवाचं कोणी मयाळचं माणूस आले असं दाखवतात. आणि इथं हे बघा जांभळीचं झाड पण आमच्या वाड्यामध्ये खूप आहे ना. तर इथं सगळे जे आहेत ना किरायदार ठेवलेले आहेत आणि हे जे आहे ना घरामागला आमचा रस्ता आहे. आणि तुम्ही बघू शकता किती मोठं आवार आहे. आणि इथं सगळ्यांनी आता किरायदार ठेवले, तिथं राहायला कोणीच नाही, फक्त आमचा बारका दीर राहते.
सासू सासरे कुठे आहेत?
आणि हे जे आहेत ना आमच्या बाजूचे शेजारी, त्यांनी घर बांधले, तर मला दाखवण्यासाठी घरामध्ये घेऊन गेलेत.
हो सासू. बर.
आणि बाजूला खूप छान घर बांधले त्यांनी, तर चहा प्यायला घेऊन गेली होती.
छान बांधली बाय घर,
मस्त बांधलीस.
ज्योती मामी ते आलते, तुम्हीच या होता.
बरं बरं बरं, येणंच होईना ग.
मामा आलते.
आमची जुनी शेजारी नाही, मस्त बांधली की ग. किती चार पाच रूम आहेत का?
दोन.
छान बांधली. काय तरकारी का शेतामध्ये?
टमाटर, शेंगा.
लय दिवसाच्या बाद आले मी इकडं, का नाही ते तिकडल्या तिकडे जाते, काय काम असलं ना येत नाही. मस्त आहे की. किती तर
मामा सांगूच लागले.
मग इथं काय करायचं घरी बसून?
आता शेतामध्ये काय काय आहे तरकारी?
आवरे शेंगा, टमाटर हाय, कोथमीर होती गुत दिला.
मळाच आहे नाही का तुमचा?
मग आता वट गेला मग.
जाऊन टाकून यावं की ओटला. धपाटे कालच केले होते मी. नको ग माय चहा बी, आताच चहा पाणी पिऊन आले.
काय
आता धपाट नको, बिपाट नको, काय नको नको, एक नको.
दहा एकरा ते अमरावती एक तर सहा सातशे रुपयाची एकच आहे झालरची. मोठी मोठी आहे झालर आहे.
हा झालं.
अशा झालर आहे, उडत्या झालर आहे. तुम्ही लिहिली नाही का आपली कशा ते उडत्या झालर त्या सातशेला मग बायानं घेतल्या.
आणि ह्या जे ताईत ना आमच्या घरापुढे राहतात आणि त्यांनी की नाही त्यांचा पाय मोडला होता म्हणून मी बघायला पण गेले होते.
पोऱ्याला सांगत तुम्हाला ते सांगायचं
खूप जुने शेजारी आहेत आपले हे पण.
मामी एक दोन नाईट्या घ्यायच्याच होत्या का?
तर ह्यांच्या सुनाने केले होते धपाटे, तर एकच खा एकच खाय करून मला त्यांनी थोडंसं खायला लावलंच.
हा, आपली सोनार व्हायला
आणि खूप आपुलकी करतात बा गेले की नाही की आपले जवळचे नातेवाईक तरी आपली करणार एवढे खेड्यातले लोक आपुलकी करतात.
इथं गावातल्या घेते ते.
आणि अजूनही खेड्यातले वागणे की नाही जशाला तसे येतं.
हा,
जसं सिटीचेच माणसं की नाही सिटीमध्ये येऊन बदलून जातात, तसं खेड्याचं नसतंय. जसं तोंडावर आहे तसं मनामध्ये राहते. तर त्यांनी साड्याचा बिझनेस छोटा मोठा त्यांची सुनबाई करते.
सहाशे रुपये दिलतो आता दोन्हीचे.
तर इथून मी दोन नाईट्या पण खरेदी केल्या, कारण मला बाजारात घ्यायच्याच होत्या आणि इथून घेतल्या.
करा पन्नास पन्नास रुपये बाई कुठे गेली?
तर सगळ्यांच्या घरी जे जाऊन की नाही मी थोडं थोडं बोलले.
बऱ्या बऱ्या नाही रे बाबा, ओटला चाले कसं बाई नाही.
आता ही जे आहे ना आमची कौसुबाई येते, इथं मी बोलायला आले हिच्या इथं, पण ती नव्हती, शेताला गेली होती.
अरे रे,
आणि सुनाने तुरीच्या शेंगा उकडल्या होत्या, ते आपण आम्हाला खायला दिल्या. आलं की भेटून जात असते रे बाबा शेंगा.
बराबर नाही का?
का रे कवळ्या तेल दिसायल्यात ना, घरचे असतील बापू तुम्हाला. मायो मीठ तर कमीच व्हायला, बीपी होईन की.
काय चाललंय?
एवढं मीठ खाऊ घालतेस तू?
येईलाच पाहिजे.
मायो एवढा नको ग, मला टाइम नाही, जायचंय.
टाकून द्या मग.
तर खूप दिवसापासून मी आले नव्हते गल्लीमध्ये, कारण तिकडल्या तिकडंच काम असलं तरी जात होतं. चला इथं जे आहे ना आता ओट टाकायला चाललो होतो आम्ही. आणि सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या.
हा झालं झालं.
आणि हे बघा इथं माझे ओट टाकून पण झाले आणि आज सगळ्यांना भेटले ना, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटलं.
कुठं आहे तू?
सगळ्याजणी म्हणलं दिवशी सुट्टी काढून या आळीवर बसण्यासाठी ह्याच्याकरता, कारण संक्रांतीला तुम्ही नक्की या हळदी कुंकाला. तर असं आमंत्रण मला आधीच दिलं त्यांनी. हे बघा शेतामध्ये पाणी वगैरे सगळं चालू आहे.
तुरीचं सीझन आल्यावर
तुम्ही ही खिचडी करता की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आज तुमच्यासोबत करणार आहे मस्त तुरी तुरीच्या सोल्याची खिचडी शेअर. तर चला मस्त आता घेतली आम्ही कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आणि थोडासा कढीपत्ता. आणि काल की नाही तुरीच्या शेंगा इथं मी निसून ठेवल्या होत्या, त्याच्यामध्ये थोडेसे टाकलेत मी शेंगदाणे आणि इथं ठेवले मी तेल गरम करण्यासाठी. चला पहिल्यांदा इथं जिरे मोहरी टाक आणि आता टाकलाय कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं. जसं की लालसर जवळ होत नाही तर छान भाजून घ्यायचं आपला कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आता टाकली मी अद्रक आणि लसण, छान परतून घ्यायचं आहे आपल्याला असं. आता टाकते ह्याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो. ह्याच्यामध्ये आपले बेसिक मसाले जसं तुम्हाला काही टाकू वाटले ते तुम्ही टाकू शकता, जसं की गरम मसाला वगैरे. मी थोडासा गरम मसाला टाकलाय, मीठ टाकलंय आणि हळद टाकली. आता सगळं हे मिक्स करून घेणार आहे, कारण टमाट्यामध्ये मीठ टाकलं नाही की टमाटे लवकर विरघळतात. चला आता तुरीचे सोले आणि शेंगदाणे ह्याच्यामध्ये टाकलेत मी. हे धुवून ठेवलेले तांदूळ ह्याच्यामध्ये टाकून देते. हिरवी कोथिंबीर वरून टाकली मी. ह्याला छान असं मिक्स करून घेणार आहे.
चला मस्त असं मिक्स करून घेतलं, बघू शकताय. चला आता ह्याच्यामध्ये लागेल तेवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि हळद मी जास्त काही टाकत नाही, पण जास्त पिवळी जर खिचडी मला आवडत नाही, अशी मस्त लिंबू कलर येते थोडीशी हळद टाकली की. चला आता टाकते जेवढं लागतंय आपल्याला पाणी. मला थोडीशी चिकटच खिचडी करायची, त्याच्यामुळे मी थोडं जास्त प्रमाणात पाणी टाकते ह्याच्यात. चला आता सगळं टाकले पाणी, नमक सगळं टाकून दिलं ह्याच्यामध्ये. आता चांगलं असं हलवून चला म्हणजे इथं लावून घेतले मी मस्त कुकर पंधरा मिनटासाठी. चला इकडं मी ठेवल्यात आपल्या घरच्या तुरीच्या शेंगा आहेत आपल्या फार्म हाऊसमधल्या, आणि थोडंसं मीठ टाकून मी शिजवल्यात, तर त्याच्यामध्ये की नाही हळद वगैरे काही टाकली नाही. तर हे बघा मस्त अशा शिजवल्यात शेंगा मी शेंगा. आणि तुम्हाला तुरीच्या शेंगा अशा खायला आवडतात की नाही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि या मंडळी मस्त तुरीच्या शेंगा खायला मीठ टाकून उकडल्यात मी. तर चला कसा वाटला पूर्ण आमचा गावाकडला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडलं तर like share subscribe the my channel. तर चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. शुभरात्री सर्वांना.